नमस्कार मित्रांनो, आज मी अशा जागेवर आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी जागा असते ज्या ठिकाणी तुमच्या मनाला पूर्ण शांतता मिळते. माझ्यासाठी ही जागा, आमचं शेतातलं घर म्हणजे एक मनशांती मिळण्याची जागा आहे. पूर्ण शांतता, कधीतरी या रस्त्यावरून जाणारी एखादी गाडी, पण इतरत्र तुम्हाला पूर्णतः पक्ष्यांचे आवाज, मोराचे आवाज येतील. इथे भरपूर मोर आहेत. त्यानंतर आजूबाजूचा परिसर बघितला साधारणतः तर तुम्हाला लक्षात येईल, पाठीमागं पूर्ण आता नांगरलेली शेतं, या बाजूला ऊसाची शेतं, पाठीमागं डोंगर. हे आमच्या घराच्या पाठीमागंच आमचं शेत आहे आणि त्याच्या पाठीमागं नदी आहे. ही नदी आमच्या गावाला म्हणजे आमचं गावच नदीच्या पूर्ण कडेला असलेलं गाव आहे. आता या शेताच्या जवळच काही एक देवस्थान आहे. लहानपणापासून आम्ही त्यांची पूजा करतोय. म्हणजे अगदी नैवेद्य किंवा लग्न असेल गावात तर आदल्या दिवशी या ठिकाणी देवाला यावं लागतं. ठिकाणी काही वीरगळी आहेत, चार वीरगळी. मोराच्या ओरडण्याचा आवाज येतोय. इथं भरपूर मोर आहेत ह्या शेतामध्ये, तुम्हाला जेव्हा जेव्हा याल तेव्हा दिसतील. तर या ठिकाणी चार वीरगळी आहेत. या वीरगळींबद्दल फारसं कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, पण एक म्हसोबाचं ठिकाण असतं शेतात तुमच्या रक्षणासाठी वगैरे असं ते ठिकाण आहे. ह्याच्याबद्दलच्या बऱ्याच प्रचलित गोष्टी आहेत किंवा पर पूर्व परंपरागत काही कथाही आहेत, त्याच्याबद्दलही आपण जाणून घेणार आहोत. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आमच्या शेतापासून असलेल्या या ठिकाणी चार वीरगळी आहेत, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. दिसतात या चार वीरगळी. आपण जर इकडून सुरुवात केली तर ही एक virgal दिसेल तुम्हाला. त्यानंतर ही आहे, या विरगळीवरती आता काही दिसत नाही आहे, पूर्ण पुसट झालेली आहे. त्यानंतर व्यवस्थित असणारी ती तिसरी virgal आणि इकडं जी दिसते ती चौथी virgal. या वीरगळी हे जे ठिकाण आहे ते एक म्हसोबाचं ठिकाण म्हणून आम्ही याची पूजा करत आलो आहोत आत्तापर्यंत. गावातले सगळे लोक या ठिकाणी येतात पूजेसाठी. तर या वीरगळीचा आता आपण अभ्यास करणार आहोत. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात तुम्ही ज्या वीरगळी बघितल्या आहेत त्याचे प्रकार आहेत. तीन कप्प्यामध्ये, चार कप्प्यामध्ये किंवा पाच कप्प्यामध्ये. शक्यतो तीन आणि पाच कप्प्यामध्ये तुम्हाला वीरगळी दिसतात, पण इथं जे आहेत ते प्रत्येक virgal तीन कप्प्यामध्ये आहे. म्हणजे साधारणतः तुम्ही ही बघितली तर या ठिकाणी खालचा एक, त्यानंतर मधला एक आणि हा वरचा एक, अशा तीन कप्प्यामध्ये या वीरगळी आहेत.
युद्धात वीरमरण आलेल्या वीरांच्या वीरगळी महाराष्ट्रात लाखोच्या घरात असतील किंवा त्याच्यापेक्षाही जास्ती असतील. अनेक वर्षापूर्वी वीरांनी गाजवलेल्या शौर्याचं आठवण करून देणाऱ्या वीरगळी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी दिसतात, मंदिराच्या बाहेर किंवा इतरत्र.
मग आपण virgal म्हणजे काय जाणून घेऊया.
युद्धात धारातीर्थी पडलेले जे सरदार होते किंवा सैनिक होते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या गोष्टी त्या काळी कोरलेल्या असायच्या आणि त्याच्यावरती त्यांच्याबद्दलची पूर्ण माहिती कोरलेली असायची. ती आपल्याला जर व्यवस्थित वाचता आली virgal तर ती तुम्हाला पूर्ण माहिती सांगते, कारण त्या काळी लिहून ठेवायची पद्धत नव्हती जी नंतरच्या काळात आली, इतिहास लिहून ठेवणे किंवा माहिती लिहून घेणे. पण या जुन्या काळात अगदी दुसऱ्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत या वीरगळी बनवण्यात आल्या. ज्या वीरगळी व्यवस्थित आहेत त्या अलीकडच्या काळातील मानतात, सोळाव्या सतराव्या किंवा अठराव्या शतकातील, शक्यतो सतराव्या अठराव्या शतकातील ज्या वीरगळी आहेत त्या व्यवस्थित आहेत. पण ज्या खराब झाल्या त्यांचा काळ जर पाहण्याचा प्रयत्न केला तर चारशे पाचशे किंवा त्याच्या अगोदरचा हजार वर्षापूर्वीचा काळ तो कदाचित असू शकतो. त्याच्यावरून आता आमचं गाव किंवा गावातील मंदिर किंवा ह्या गोष्टींचा इतिहास पाहायला गेलं तर साधारणतः दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचा, पण ह्या वीरगळी या कदाचित चारशे ते पाचशे वर्षापूर्वीच्या असाव्यात. आता आपण त्या वीरगळी अभ्यास करण्याचा किंवा वाचण्याचा प्रयत्न करूया, त्याच्यावरती काय आहे ते. ही छोटी virgal आहे, याच्यामध्ये लक्ष दिलं तुम्ही तर खालचा जो कप्पा आहे हा पुसला गेलेला आहे, काळाच्या ओघात नष्ट झालेला आहे. पण याच्यामध्ये जो वीरपुरुष आहे, ज्याला वीरमरण आलेलं आहे, त्याला स्वर्गात नेण्यासाठी अप्सरा येतात अशा नोंदी वीरगळीमध्ये असतात. तर इथं हा वीरपुरुष आहे आणि याच्या दोन्ही बाजूला अप्सरा त्याला स्वर्गात नेण्यासाठी आले आहेत अशा प्रकारची तुम्हाला इथे दिसेल. हा वीरपुरुष मध्यात आहे आणि वरती स्वर्गात गेल्यानंतर इथे एक शिवलिंग आहे. हे शिवलिंगाची पूजा करताना तिथं असणारे पौरात्य किंवा हे त्या वीरपुरुषाकडून पूजा करून घेतात अशा प्रकारची याची रचना असते. वरती एक कलश कोरलेला असतो आणि याच्या बाजूला सूर्यचंद्र असतात, ते याच्यावरती दिसत नाहीत. याच्यावरून या वीरपुरुषाची वीरता आहे ती सूर्यचंद्र आहे तोपर्यंत व्यवस्थित राहावी किंवा लोकांना कळावी किंवा जागृत राहावी असा एक उद्देश होता. आता यानंतरची ही दुसरी virgal आहे, याच्यावरती काही नाही आहे, याच्यात अगदी पुसट झालेलं आहे, काहीही दिसत नाही. पण तिसरी virgal आहे त्याच्यावरती तुम्हाला अगदी व्यवस्थित पाहता येतं. इथं बघा, हे जे आहेत हे सैनिक आहे, याच्या ढाली दिसतात तुम्हाला आणि हा वीरपुरुष आहे लढताना दिसतोय पहिल्या ह्याच्यामध्ये, आणि मधल्या ह्याच्यात हा वीरपुरुष आणि त्याला चार अप्सरा स्वर्गात नेण्यासाठी आलेले आहेत. वरती शिवलिंग आहे, या बाजूला वीरपुरुष आणि त्याच्याकडून स्वर्गात पूजा करून घेताना पौरात्य किंवा त्या ठिकाणी वरती कलश आहे, तुम्हाला दिसेल कलश. त्याच्या बाजूला सूर्यचंद्र कोरलेले असतात, त्यातला चंद्र फक्त दिसतोय, तो आपण तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी येतं थोडंसं कोरीवकाम दिसतंय, हा कलश आहे पूर्ण. ही virgal व्यवस्थित आहे. त्यानंतर जी तिसरी व्यवस्थित असणारी virgal आहे त्याच्यावरती खाली पण पुसटचा भाग तयार झाला आहे, त्यावर काही फारसं लक्ष देत नाही आहे. पण इथं एक वेगळा कान वगैरे दिसतो, पण इथं वीरपुरुष असावा एक प्रसंग दाखवलेला आहे. कदाचित तलवार किंवा या गोष्टी दिसत आहेत, युद्धाचे प्रसंग वाटत आहेत. इथेही तसंच आहे, अप्सरा इथं वीरपुरुष, या बाजूला दोन, या बाजूला दोन अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. वरती शिवलिंग दिसतंय व्यवस्थित, हे तुम्हाला दिसतंय. इथं पूजा करताना वीर आणि पूजा या बाजूचा भाग थोडासा तुटला आहे, वरचा कलश वगैरे या गोष्टी तुटलेल्या आहेत. अशा प्रकारे या वीरगळींचं जर तुम्ही ज्या प्रकारे झीज झाले याच्यावरून याचं जर आयुष्य किंवा कधी बनवले असतील हा पाहण्याचा प्रयत्न केला तर ह्या पाचशे वर्षापूर्वीच्या असाव्यात अशी एक शक्यता आहे. अनेक ठिकाणी बऱ्याच दीडशे दोनशे किंवा त्याच्यापेक्षा जास्ती वीरगळी एका एका गावामध्ये सापडल्या आहेत. आमच्या भागामध्ये जो मोरगिरी आहे, मोरगिरीचा जिथं आपण गुणवंतगडला गेलो त्या भागातही एका ठिकाणी एका मंदिराच्या बाजूला बऱ्याच वीरगळी आहेत. तर त्या भागातले वीरपुरुष एखाद्या युद्धात मरण पावल्यानंतर अशा प्रकारच्या वीरगळी बनवल्या जातात. आता या वीरगळी ज्या आमच्या गावातल्या, आमच्या गावाचं नाव आणे आहे, कराडपासून साधारणतः सोळा किलोमीटर अंतरावर आहे. पण आम्ही पूर्णतः पूर्ण मार्गापासून आतमध्ये आहे, कुठल्याही हायवेच्या बाजूला किंवा मुख्य मार्ग आहे त्याच्या बाजूला नाही आहे. पण इथून आता या याचा इतिहास शोधायचा मी प्रयत्न केला तर आमचं गाव आहे त्याच्या पलीकडे कोळेगाव आहे. तर त्या कोळेगाव आणि आनेगाव याच्यामधून जी नदी वाहते वांग नदी, त्याच्या तटावर एक भुईकोट किल्ला आहे. आता त्या किल्ल्याचा इतिहासही आपण जाणून घेणार आहोत, त्या किल्ल्याची पूर्ण माहिती घेऊ पुढील व्हिडिओमध्ये. पण त्याचा जर इतिहासाशी याचा संदर्भ लावण्याचा प्रयत्न केला तर हा भाग किंवा या भागातील लोक यांचा इतिहास किंवा आमच्या गावाचा इतिहास कदाचित चारशे पाचशे वर्षापूर्वीचा असू शकतो. या वीरगळी त्या गोष्टी नक्कीच सांगत आहेत. आता आपण शेतामध्ये तुम्हाला बाकीच्या गोष्टी दिसतील. ऊस वगैरे गेलेले आहेत आता, त्यामुळं खोडवे जाळलेले वगैरे आहेत. जे शेतकरी लोक आहेत त्यांना नक्की या गोष्टी समजतील. तर असे हे या ठिकाणी पूर्ण बालपण गेले. ही नीरव शांतता, तुम्हाला फक्त पक्ष्यांचे आवाज येतील. कुठंही एखादी रस्त्यावरून जाणारी गाडी या ही जागा आहे. आम्ही गावातील लोकांच्या ज्या कथा आहेत किंवा त्याच्याबद्दल परंपरागत चालत आणणाऱ्या गोष्टी म्हणजे त्या जागेला आम्ही थळ किंवा स्थळ म्हणतो. आता या ठिकाणी दरवर्षी गावातील लोक कोंबडा देतात त्या देवाला, म्हसोबाला. त्याची कारणं या भागात आम्ही कधी येत असो, आमच्या कुटुंबातले कोणी येत असो तर आमच्यावर संकट येऊ नये अशी एक त्याच्यामागची धारणा आहे. जसे किल्ल्यांवर मारुती असतात संरक्षणासाठी, तसे या ठिकाणी हा म्हसोबा प्रत्येक शेतामध्ये तुम्ही जाल तर अशा प्रकारचे देवस्थानं पाहायला मिळतील. तिथं लोक नित्यनियमाने नैवेद्य वगैरे वर्षातून एकदा पुरणपोळीचा नैवेद्य किंवा आणखी काही या गोष्टी करत राहतात. अशीच या ठिकाणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्थळाबद्दलची आहे. मी या भागात येताना मी लहानपणापासून ऐकत आले, माझा चुलत भाऊ असो किंवा माझे आजोबा वडील यांच्याकडून ऐकलेल्या गोष्टी म्हणजे या भागात भरपूर साप आहेत, मी बघितलेत. पण त्यांच्या म्हणण्यानुसार मी जे ऐकलेलं, तुम्ही जर तिथे येताना त्या देवाला पाया पडून गेला तर तुम्हाला कुठंही तो साप कुठलाही तुम्हाला आडवा येणार नाही किंवा दिसणारही नाही. पण तुम्ही ते न करता गेला तर कदाचित तुम्हाला दिसेल. त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या वाक्यानुसार ऐकलं तर जनावर आडवं येत नाही. हे शब्द कदाचित तुम्ही गावात राहत असाल तर नक्की तुम्ही ऐकले असतील. आता जवळच नदी आहे, त्या नदीकडे जाऊया. तीन चार किलोमीटर अंतर गेल्यानंतर कोयना नदी येते. कोयना धरणानंतर आणि या नदीचा या नदीचा एक तीन किलोमीटर नंतर संगम होतो. त्यामुळं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कोयनेचं पाणी बराच वेळा गावामध्ये येतं, त्यामुळे पूर परिस्थिती राहते. बाकीचा गावाचा इतिहास आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पण आज आपलं एक हेतू होता की गावातील वीरगळीबद्दल जाणून घेण्याचा.
मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक गावात जशा श्रद्धा आणि अंधश्रद्धा दडलेल्या असतात तशाच या ठिकाणाला श्रद्धा आणि अंधश्रद्धेची जोड आहे. पण त्या ज्या वीरगळी आहे हा आपल्यासाठीचा इतिहास हा महत्त्वाची गोष्ट आहे. गावाच्या जवळून वाहणारी आमची वांग नदी काही अंतरानंतर एक तीन चार किलोमीटर किंवा याच्या गावानंतर असलेली दोन गावं झाल्यानंतर तिकडून कोयना धरणावरून येणाऱ्या कोयनेला मिळते. कोयनेला आलेल्या पुरामुळं कोयनेचं पाणी आमच्या नदीच्या पात्रात परत येऊन पूरपरिस्थिती बरेच दिवस निर्माण होते.
पूर्णतः नीरव शांतता, कुठेही गर्दी नाही, दंगा नाही. शहरापासून किंवा मेन प्रवाहापासून दूर असलेलं गाव म्हणजे आमचं आनेगाव.
तर मित्रांनो, वीरगळीबद्दलची माहिती, आमचं गाव, आमचं शेत या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कळवा. परत भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.